नमस्कार. तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज तेरा एप्रिल दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा तेरा एप्रिल, चौदा एप्रिल आणि पंधरा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या सिस्टीम ज्या काही सक्रिय आहेत त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात एक डब्ल्यू डी पोचलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खालच्या भागात पावसाचा अंदाज पुढील दोन ते तीन दिवसासाठी राहील. त्याच्यानंतर राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. त्यातूनच मध्य प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि खाली कर्नाटकपासून केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर एक अँटीसायक्लोन सक्रिय आहे. आता हा जो विदर्भात, मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात जो पाऊस सक्रिय होता हा आता आजचा दिवस राहील. उद्यापासून थोडंफार पावसात कमतरता जाणून येईल. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागात ढगाळलेलं हवामान तसेच पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच चंद्रपूर, यवतमाळ, नागपूरचे काही भाग अंशतः ढगाळलेलं हवामान या भागातून आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच भागातून कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच तेरा एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया जिल्हा वाईज आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. तर आज तेरा एप्रिल पावसाची शक्यता ही बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, अमरावती या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. ज्या भागात ढगांची व्याप्ती घनता वाढेल त्या भागातच मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीटसुद्धा आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी होऊ शकते. तसेच रात्रीच्या वेळी, मध्यरात्र किंवा पहाटेच्या वेळी विदर्भातील हे सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसुद्धा राहण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूर नगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर पूर्व भाग, जळगाव या भागात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील, अन्यथा काही विशेष पावसाची शक्यता या भागातून आजसाठी नाही आहे. कोल्हापूरच्या दक्षिण भागात, बेळगाव भागात स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर या भागात आजसुद्धा पावसाची शक्यता राहील. उर्वरित नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाची शक्यता आज नाही आहे. ढगाळलेलं हवामान राहील, असं वाटेल की पाऊससुद्धा येईल चार पाचच्या दरम्यान किंवा संध्याकाळच्या वेळी, पण पावसाची शक्यता फारच कमी दिसत आहे. उर्वरित पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी नाही आहे. त्याच्यानंतर तालुका वाईज जर पाहायचा गेला आजचा हवामान अंदाज तेरा एप्रिलचा, तर आज बुलढाणा जिल्ह्यात खामगाव, शेवगाव, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेड, तसेच जाफराबाद, बुलढाणा, मातोळा तसेच नंदुरा या भागातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता राहील. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात मंथा, परतूर तसेच अंबड, बदनापूर, भोकंदर या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्यात जिंतूर, सेलू तसेच पाथरी, पूर्णा, पलम या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातसुद्धा कन्नड, सिल्लोड, फुलंबरी, खुलदाबाद, वैजापूर या भागात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्यातसुद्धा गेवराई, वाधानी, धरूर, परली तसेच काईज, पतोड पतोडा, शिरूर या भागात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर, मोहोळ, माढा या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. जळगाव जिल्ह्यात रावेर, यावर, चोपडा, बोदवड, जामनेर, पाचोरा, परोळा, धरणगाव या पट्ट्यात जर स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात भोकर, हिमायतनगर, बिलोली, मुख मुखेड, डिगलोर, कांधर, नायगाव या सर्व तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देवणी, निलंगा, जाळकोट तसेच चाकूर, आमदापूर, लातूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी राहील. अमरावती जिल्ह्यातसुद्धा चंदन रेल्वे, नंदनगाव, खांदे खांदेश्वर तसेच अमरावती, दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर, मोर्शी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आजसाठी राहील. बाकी विदर्भात सांगितल्याप्रमाणे रात्रीच्या वेळी, पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी तेरा तारखेच्या किंवा चौदा तारखेच्या सकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसुद्धा राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर ह्या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी सुद्धा राहील. तर हे झालं आजचं. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला चौदा एप्रिलचा, तर थोडंफार उद्या पावसाची शक्यता ही राज्यात कमी दिसत आहे. विदर्भात जो पाऊस पडत होता होत होता तो पूर्णपणे उद्या थांबण्याचा अंदाज राहील. ढगाळलेलं हवामान राहील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात ढगाळलेलं हवामान राहील. अकोला, वाशिम, हिंगोली या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता कमीच दिसत आहे. तरीसुद्धा सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. उर्वरित विदर्भात पावसाची शक्यता कमी आहे. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या सर्व भागातून पावसाची शक्यता काय नाही आहे. विदर्भात जो मागील काही दिवसापासून पाऊस पडत होता तो आता उद्यापासून काही प्रमाणात थांबेल. उद्यापासून पावसाची शक्यता काही विदर्भात नाही आहे. त्याच्यानंतर पंधरा एप्रिलला थोडंफार पावसाची शक्यता ही सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता पंधरा आणि सोळा एप्रिलला राहील. हे जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे एकाद दुसरे भाग या भागात पंधरा आणि सोळा एप्रिल रोजी पावसाची शक्यताही राहील. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि सांगली या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी म्हणजेच तेरा एप्रिलसाठी दिलेला आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.